गोष्ट आहे एकोणीसाव्या शतकातली. बंगालच्या हुगळीच्या काठावरील एका इमारतीबाहेर प्रचंड गर्दी जमा झालेली होती. लोक आत जाण्यासाठी रांगा लावत होते. द्वारपाल गेटवरती त्यांची तिकीटं तपासत होते. ज्या इमारतीबाहेर इतकी प्रचंड गर्दी झालेली होती ते होतं हुगळीचं सत्र न्यायालय. आत कोर्टाचं कामकाज चालू होतं आणि न्यायालयाच्या कामात वारंवार हस्तक्षेप होत होता. शेवटी गर्दी रोखण्यासाठी सरकारला तिकीट लावावं लागलं. त्यानंतरही गर्दी थांबली नाही म्हणून नियम करण्यात आला की ज्याला इंग्रजी कसं वाचायचं आणि बोलायचं ते माहिती आहे फक्त तीच व्यक्ती कोर्टामध्ये जाऊ शकते. नेमका राडा काय झाला होता आणि लोक तिकीट काढून कोर्टामध्ये जायला तयार का झालेले होते हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे advocate shreya आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि कायदेविषयक किस्से, माहिती आणि केस लॉ जाणून घेण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे प्रकरण होतं एका मुलीच्या हत्येचं. दोष नवऱ्यावरती होता, मात्र कोर्टामध्ये दोन गुन्हेगार होते, एक तरुणीचा पती आणि दुसरा म्हणजे तारकेश्वर मंदिराचा महंत. या तारकेश्वर मंदिराच्या महंतांवरती गरीब व्यक्तीच्या पत्नीला फसवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप होता. एलोकेशी नावाची एक लहान मुलगी होती. त्या काळी लहान वयात लग्न करण्याची प्रथा होती. अलोकेशी हिचा विवाह नोबिन चंद्र याच्याशी झालेला होता. लग्नानंतर लगेचच नोबिनला नोकरीवरून फोन आला. खेड्यातली मुलगी कलकत्त्यासारख्या मोठ्या शहरामध्ये एकटी कशी राहील असा विचार करून नोबिननं अलोकेशीला तिच्या वडिलांच्याकडेच गावामध्ये पाठवलं. एलोकेशीचं गाव कलकत्त्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावर कुरुमुल इथं होतं. नोबिन वेळ काढून अलोकेशीला भेटायला यायचा. आयुष्य तसं खूप चांगलं चाललेलं होतं, पण एक गोष्ट हरवलेली होती. अनेक प्रयत्न करून सुद्धा तिला मूल झालेलं नव्हतं. तेव्हा कुणीतरी अलोकेशीच्या वडिलांना तारकेश्वर मंदिराच्या महंतांना दाखवायला सांगितलं. अलोकेशीला महंत माधव चंद्रगिरी यांच्याकडे नेण्यात आलं. महंतांनी एलोकेशीला लवकरच मूल होईल असं आश्वासन दिलं. काही दिवसांनी जेव्हा नोबिन अलोकेशीला भेटायला आला तेव्हा ती अलोकेशी महंतांना सतत भेटायला जाते अशी शेजार पाजारच्या लोकांनी टोमणेबाजी चालू केली. नोबिन इतका संतापला इतका संतापला की त्याला हे सहनच झालं नाही आणि त्यानं संतापाच्या भरात मासे कापायचा चाकू घेतला आणि पूर्ण ताकदीनिशी आपल्या पत्नीचं मुंडकच धडापासून वेगळं केलं.
काही वेळ गेल्यानंतर नोबिन स्वतः जाऊन पोलिसांना सरेंडर झाला. या प्रकरणामध्ये तारकेश्वर मंदिराच्या महंतांचं नाव पुढे येत असल्यानं हे प्रकरण सुरुवातीपासूनच हाय प्रोफाईल प्रकरण म्हणून गाजलेलं होतं. नोबिनचा खटला लढण्यासाठी वोमेशचंद्र बॅनर्जी पुढे सरसावले, जे नंतर काँग्रेसचे संस्थापक सदस्य आणि पहिले अध्यक्ष बनले. त्या काळी वकील म्हणून त्यांचं संपूर्ण बंगालमध्ये मोठं नाव होतं. नोबिनची कहाणी ऐकल्यानंतर तो फी शिवाय खटला लढण्यास तयार झाले. कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू असताना नोबिनबद्दल लोकांची सहानुभूती दिवसेंदिवस वाढत होती. दररोज हजारो लोक न्यायालयाबाहेर जमत होते. त्यावेळेला ज्युरी कोर्ट असायचं, म्हणजे काही लोकांचा पॅनल खटल्याचा निर्णय घेत होतं. पुढे नानावटी केस नंतर ही व्यवस्था भारतामध्ये संपुष्टात आली. ऍक्च्युली नानावटी केस संबंधी मी एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. अद्याप जर तो तुम्ही पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. बरं, या प्रकरणातले ज्युरी सदस्य हे भारतीय असल्यामुळं त्यांनी नोबिनला निर्दोष घोषित केलं. ज्युरींच्या नजरेमध्ये नोबिननं अशा परिस्थितीमध्ये तेच केलं जे सर्वसामान्यांनी केलं असतं. लक्षात घ्या, ही त्या काळातली गोष्ट आहे जेव्हा स्त्रीचा तथाकथित सन्मान तिच्या जीवापेक्षा जास्त महत्वाचा होता. ज्युरींनी नोबिनची निर्दोष मुक्तता केली, पण कोर्टामध्ये केसची सुनावणी करणाऱ्या न्यायाधीशांनी ज्युरींचा हा निर्णय नाकारला आणि केस हायकोर्टामध्ये पाठवली. या निर्णयामुळे जनता प्रचंड संतापली होती, कारण त्यांच्या मते खरा बळी हा नोबिन होता, ज्याच्या पत्नीला दुसऱ्या पुरुषानं स्पर्श केलेला होता. तर दुसरीकडं या प्रकरणासंदर्भात आणखी एक खटला सत्र न्यायालयामध्ये सुरू होता व्याभिचाराचा, ज्यामध्ये नोबिन बळी होता आणि महंत दोषी होते. मात्र खटला सुरू होण्यापूर्वीच महंतांनी पळून चंदरनगर गाठलेलं होतं, जे तेव्हा फ्रेंचांच्या ताब्यात होतं आणि तिथल्या कायद्यात व्याभिचार हा गुन्हा नव्हता. प्रकरणाची संवेदनशीलता पाहून इंग्रज सरकारनं तिथल्या एका जमीनदाराच्या मदतीनं महंतांना पकडून हुगळीला परत आणलं. न्यायालयीन कारवाईनंतर महंत व्याभिचारात दोषी आढळून आला आणि त्याला तीन वर्षांची सक्त मजुरी आणि दोन हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. उच्च न्यायालयानं नोबिनला दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि त्याची रवानगी अंदमानला केली. हे प्रकरण खरं तर इथंच संपलं असतं, पण तोपर्यंत संपूर्ण बंगालमध्ये या प्रकरणाची चर्चा रंगलेली होती. रोजचे तपशील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होत होते. महंत यांना केवळ तीन वर्षाची शिक्षा झाल्यामुळं जेवढा संताप लोकांमध्ये होता तेवढाच राग नोबिनला शिक्षा का झाली म्हणून होता. आधी म्हणल्याप्रमाणे व्याभिचाराचा कायदा इंग्रजांनी बनवलेला होता, त्यामुळं त्याचं महत्व कमी होतं. नोबिनची फसवणूक झालेली होती, त्यामुळं त्यानं खून केला असला तरी लोकांना तो न्याय्य वाटत होता.
लवकरच संपूर्ण बंगालमध्ये स्वाक्षरी मोहीम चालू झाली आणि सुमारे दहा हजार लोकांनी स्वाक्षरी करून नोबीनच्या सुटकेची मागणी केली. पण शेवटी परिस्थिती इतकी बिघडू लागली की ही बाब आणखी एका क्रांतीचं कारण बनू शकते का काय असं इंग्रजांना वाटू लागलं. तीन वर्ष तुरुंगात घालवल्यानंतर नोबीनची सुटका झाली, तर माधवचंद्र गिरी हे तीन वर्ष शिक्षा भोगून बाहेर आले. त्यांना पुन्हा तारकेश्वर मंदिराचा महंत बनवण्यात आलं. तारकेश्वर प्रकरणात ब्रिटिश सरकारनं केलेल्या कायद्याच्या निर्णयापासून त्यांना मागं हटावं लागलं. त्यामुळं या प्रकरणानं सरकारला विचार करायला भाग पाडलं होतं. हा तो काळ होता जेव्हा बंगालमध्ये ब्राह्मो समाजासारख्या संघटनांद्वारे हिंदू सुधारणा जोर धरू लागलेल्या होत्या. असं असून सुद्धा सरकारनं पुढील अनेक वर्ष धार्मिक प्रश्नांमध्ये हस्तक्षेप करण्याचं टाळलं, जोपर्यंत व्याभिचार कायदा संबंधित आहे तोपर्यंत. तारकेश्वर खून खटला म्हणून ओळखलं जाणारं हे प्रकरण बंगालच्या इतिहासातलं सगळ्यात वादग्रस्त प्रकरण मानलं जातं. दोन हजार अठरा मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पाच न्यायाधीशांच्या खंडपीठानं हा कायदा संविधानाच्या अनुच्छेद चौदाच्या विरुद्धचा म्हणजे कायद्यासमोर समानतेचा हक्क लक्षात घेऊन रद्द केला. व्याभिचाराच्या कारणावरून घटस्फोटाची मागणी केली जाऊ शकते, परंतु ते गुन्ह्याच्या श्रेणीमध्ये येत नाही आणि या प्रकरणात कायदेशीर शिक्षा देता येत नाही हे न्यायालयानं मान्य केलं. या निर्णयामुळं खऱ्या अर्थानं पुरुषांना दिलासा मिळाला, पण या निर्णयामुळं एक महत्वाची गोष्ट अधोरेखित झाली, ती म्हणजे स्त्री ही तिच्या पतीची संपत्ती नसून ती स्वतंत्र व्यक्ती आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला आवर्जून सांगा. तुमचे काही विचार असतील तर तेही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.